पद्मशाली शिक्षण संस्थेचा रक्तदानामध्ये सोलापूर जिल्ह्यात नवा विक्रम झाला असून सोमवारी मार्कंडेय जयंतीनिमित्त आयोजित शिबिरात २४०० जणांनी रक्तदान केलं.
पद्मशाली समाजाचं कुलदैवत महर्षी श्री मार्कंडेय महामुनींच्या जन्मोत्सवानिमित्त पद्मशाली शिक्षण संस्थेच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचं उद्घाटन पद्मशाली शिक्षण संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि विश्वस्त यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रारंभी संस्थेचे सचिव दशरथ गोप यांनी सर्व रक्तदात्यांचं स्वागत केलं. रक्तदान हे जीवनदान आहे या विचारानं रक्तदान शिबिराचा संकल्प संस्थेनं केला आहे, असे विचार दशरथ गोप यांनी मांडले.
शिक्षण संस्था संचलित आज सर्व मार्कंडेय महर्षी जन्मोत्सव निमित्त रक्तदान शिबिर आयोजित केलेले हे दुसरा वर्ष आहे. सामाजिक उपक्रम म्हणून आम्ही हे संस्थेतर्फे यावर्षी पण दर आणि पुढच्या दरवर्षी पण राबवणार आहोत. आणि त्यामुळे प्रतिसाद पाहता आत्तापर्यंत आमच्याकडे नोंदणी 2100 झालेले होते, पण आत्ता दुपारच्या 1 वाजेपर्यंत जवळजवळ 1100 रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे. रक्तदात्याची ओघ पाहता आम्ही एक तासानं म्हणजे 5 वाजेपर्यंत 6पर्यंत केलेलं आहे. त्यामुळे अनेक रक्तदाते अजून येण्याचे इच्छुक आहेत. त्यांचा प्रतिसाद चांगला मिळत आहे. आम्ही आणि त्यांचा पूर्ण सहकार्य मिळत आहे आणि त्यांच्या सहकार्य पाहता आम्ही 2000च्या रक्तदात्याच्या पुढे आम्ही रक्तदान करू शकू अशी आमची आशा आहे.
रक्तदानामध्ये संस्थेनं सोमवारी नवा विक्रम केला असून शिबिरातील रक्तदात्यांची संख्या एकाच दिवसात 2000 इतकी झाली. या उद्घाटन प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष काशीनाथ गड्डम, उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवास कोंडी, सचिव दशरथ गोप, खजिनदार नागनाथ गंजी, विश्वस्त श्रीधर चिट्ट्याल, दिनेश यन्नम, व्यंकटेश आकेन, मधुकर कट्टा, रमेश केदारी, रमेश विडप, विजयकुमार गुल्लापल्ली, गणेश गुज्जा, ॲडव्होकेट श्रीनिवास कटकूर, हरीश कोंडा, नागनाथ श्रीरामदास, प्रभाकर आरकाल, रमेश बोद्दुल यांची उपस्थिती होती. दरम्यान रक्तदान शिबिराला पद्मशाली शिक्षण संस्थेचे माजी अध्यक्ष महेश कोठे, मार्कंडेय रुग्णालयाचे प्रेसिडेंट सत्यनारायण बोल्ली, माजी आमदार रविकांत पाटील, राष्ट्रवादी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, राष्ट्रवादी शहराध्यक्ष संतोष पवार, दशरथ शेंडगे, प्रकाश जाधव, मार्कंडेय रुग्णालयाचे संचालक श्रीधर बोल्ली, सुधाकर गुंडेली, सारथी फाउंडेशनचे संस्थापक श्रीनिवास बुरा, सोनी महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर अरविंद बगले, BRSचे दत्तात्रय यन्नम, पंचमुखी सांस्कृतिक गणपती मंडळाचे लक्ष्मीनारायण दुडम यांनी भेट दिली. सोलापूर शहरातील सिव्हिल रक्तपेढी, बोल्ली रक्तपेढी, डॉक्टर हेडगेवार रक्तपेढी, दमाणी रक्तपेढी, अश्विनी रक्तपेढी, सह्याद्री रक्तपेढी, सिद्धेश्वर रक्तपेढी, मेडिकेअर रक्तपेढी, मल्लिकार्जुन रक्तपेढी, रेवनील रक्तपेढी, अक्षय रक्तपेढी आदींचं शिबिरासाठी सहकार्य लाभलं.
रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी उपप्राचार्य अनिल निंबाळकर, AR Burla वरिष्ठ महिला महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर PN Shinde, Kuchan प्रशाला कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य युवराज मेटे, भूमपुल्ली कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्या गीता सादुल, रामकृष्ण पंत बेत प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य श्रीनिवास चिप्पा, मातोश्री बिटला प्रशालेच्या मुख्याध्यापिका शारदा गोरट्याल, DR Shriram English medium स्कूलच्या मुख्याध्यापिका अजिता पिल्लाई, नारायणराव कुचन प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक पुलकेशी संगा, राना बोंबड्याल प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक श्रीनिवास पोटाबत्ती, रा बुर्ला प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका मंजुळा कुडक्याल, रान इप्पाकायल प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक नागेश खुणे, सर्व शाखांचे उपमुख्याध्यापक तुकाराम श्रीराम, मधुकर धर्मसाले, पर्यवेक्षक जाहिदा जमादार, दत्तात्रय मेरगू, मल्लिकार्जुन जोकारे, सर्व शाखांचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आदींनी परिश्रम घेतले.